माग माग तुझ्या दिस फिर डोक्यावर हे उन्हाळ झालया तुला मन.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही पाहिलाच आहे. प्रिव्ह्यू आवडला असेल लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच खाली टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला alight motion मन उनाड झालया ह्या गाण्यावर एडिट करायचा आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या alight motionच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहोत. तर आता आपल्याला बीट बुकमार्क जी मी तुम्हाला दिलेली आहे ती ओपन करून घ्यायची आहे. बीटमार्क प्रीसेट ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. तर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुमचा जो काही फोटो आहे तो तुम्हाला हे खाली जो फोटो दिसत आहे ह्या सॉंगच्या वरी, तर ह्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुमचा जो कुठला फोटो असेल तो तुम्हाला ॲड करण्यासाठी हे जो कलर अँड फील्ड आहे ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला हा जो नंबर दिसत आहे ह्या नंबरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. नंबरवरती क्लिक केल्याच्यानंतर जो तुमचा कुठलाही एक फोटो असेल तो तुम्ही ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे ॲड वरी प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे फोटो ॲड झाल्याच्या नंतर हा जो काही हा ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला समोरच्या बीटवरती असं येऊन जायचं आहे. 4.7च्या बीटवरती आल्यानंतर ह्या फोटोला इथपर्यंत वाढून घ्यायचा आहे. असं जर फोटो कमी असला, असा फोटो कमी असेल तर तुम्हाला ह्या ऑप्शनवरती क्लिक करून वाढून घ्यायचं. अशा प्रकारे वाढून जाईल. अशा प्रकारे फोटो सेट झाल्याच्या नंतर मित्रांनो डबल तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर हा जो काही ग्रुप आहे ग्रुप मास्क 1 हा जवाला ह्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्या एडिट ग्रुपच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला हा जो खाली फोटो दिसत आहे ह्या फोटोवरती क्लिक करून खाली कलर अँड फिलच्या ऑप्शनवरती जाऊन तुमचा जो कुठलाही नंबरवरती क्लिक करून तुमचा जो कुठलाही फोटो असेल तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. माझा हे फोटो आहे, मी हे ॲड करून घेतो. अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर सरळ बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमचा फोटो इथे सेट होऊन जाईल. फोटो सेट झाल्याच्या नंतर तुम्हाला समोरच्या बीटवरती येऊन जायचे आहे. 4.7च्या बीटवरती आल्यानंतर हा जो काही तुम्हाला फोटो दिसत आहे खाली, ह्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर तसेच तुम्हाला डबल कलर अँड फिलमध्ये जाऊन हा जो काही नंबर दिसत आहे ह्या नंबरवरती क्लिक करून तुमचा दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा. असा तर जो कुठलाही फोटो असेल तो तुम्ही ॲड करायचा, प्लसवरती क्लिक करून ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या बीटवर येऊन ह्याला वाढवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला वाढवायसाठी ऑप्शन जर सांगतो तो मला हे ऑप्शन इथपर्यंतच वाढवून घ्यायचं आहे, 8.14 सेकंदापर्यंत अशा प्रकारे वाढून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला आता ग्रुप अँड मास्कवरती डबल क्लिक करायचं आहे. ह्या समोरच्या फोटोवरच्या क्लिक केल्याच्या नंतर खाली एडिट ग्रुपवर जाऊन तुम्हाला डबल हा जो खाली फोटो दिसत आहे ह्यावरती क्लिक करून जो तुमचा फोटो असेल तो तुम्ही कलर अँड फिलमध्ये जाऊन ह्या नंबरवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे प्लसवरती क्लिक करून ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर सरळ बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जो काही समोरची बीट आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तिथून पुढे तुमचे फोटो ॲड करत जायचं आहे. तर तुम्हाला जो खाली प्लसचा ऑप्शन दिसत आहे ह्या प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन तुमचा 3 नंबरचा फोटो जो कोणता असेल तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हे ॲड करून घेतो आणि एक्स्ट्रा पार्ट जो आहे ह्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. वरी 3 डॉटचा ऑप्शन दिसत आहे, ह्या 3 डॉटच्या ऑप्शनवरती जाऊन खाली जो फिल कॉम्पोजिशन एरिया आहे जे ऑप्शन दिसत आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. अशा प्रकारे तुमचा फोटो सेट होऊन जाईल. फोटो सेट झाल्याच्या नंतर 9.46 ही बीट जी आहे ह्या बीटवरती येऊन अशा प्रकारे तुम्ही हे जे बटन आहे हे दाबून बीट बाय बीट चेंज करू शकता. तर मित्रांनो 9.46च्या बीटवरती येऊन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन तुमचा जो काही पुढचा फोटो असेल ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती क्लिक करून घ्यायचे. अशा प्रकारे आल्यानंतर हा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे हा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा ऑप्शनने कट होऊन जात असतो. कट केल्याच्या नंतर जो काही तुम्हाला वरी 3 डॉटचा ऑप्शन दिसत आहे 3 डॉटवरती क्लिक करून हा जो काही फिल कॉम्पोजिशन एरियावर क्लिक करून तुमचा फोटो अशा प्रकारे फुल होऊन जाईल. तर तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरचा ऑप्शन दिसत आहे यावरती क्लिक करून घ्यायचे आणि अशा प्रकारे तुमचा फोटो सेट मधोमध सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर तुमचा जो काही समोरची बीट आहे यावरती क्लिक करून यायचं आहे. समोरच्या बीटवर क्लिक केल्याच्या नंतर प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जाऊन तुमचा समोरचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी हा वाला फोटो ॲड करून घेतो. हा ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती क्लिक करून घ्यायचे. जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल तो कट करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा वर 3 डॉटच्या ऑप्शनवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ह्याला पण मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन मधोमध सेट करून घेऊया.
फोटो सेट झाल्याच्या नंतर प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जाऊन तुमचा जो काही लास्ट फोटो असेल तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ह्याला आपण समोरच्या बीटपर्यंत घ्यायचा आहे आणि ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल हा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कट केल्याच्या नंतर ह्याला पण 3 डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. सेट झाल्याच्या नंतर अशा प्रकारे सर्व फोटो सेट झाल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आल्याच्या नंतर जो काही तुम्हाला मी मटेरियलमध्ये व्हिडिओ दिला आहे तो तुम्हाला ॲड करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन मी जो तुम्हाला मटेरियल दिला आहे त्याचा फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी जो तुम्हाला हा ओव्हरली व्हिडिओ दिला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर जो काही तुम्हाला इथं 8.14च्या बीटवरती येऊन हा जो काही एक्स्ट्रा पार्ट समोर इथून कट करून घ्यायचा. अशा प्रकारे कट होऊन जाईल. कट झाल्याच्या नंतर तुम्हाला वरती डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचा आहे. आणि ह्या व्हिडिओला जो काही तुम्हाला ब्लेंडिंगचा ऑप्शन दिसत आहे ह्या ब्लेंडिंगवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ब्लेंडिंगमध्ये आल्याच्या नंतर लाईटनमध्ये जाऊन ह्याला स्क्रीन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. अशा प्रकारे दिसून जाईल. अशा प्रकारे दिसल्याच्या नंतर हा जो काही आपण ॲड केलेला जो हा व्हिडिओ आहे ह्याला नंतर अशा प्रकारे खाली खेचून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ह्या फोटोच्या खाली गाण्याच्या वरी ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसून जाईल. तर तुम्हाला खाली खेचण्यासाठी ह्या जे इथं जे मी क्लिक करतो ह्या तीन रेषावरती पण तुम्ही खाली वरी करू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ लागून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला 8.14च्या बीटवरती येऊन जायचं आहे आणि जो काही मी तुम्हाला मटेरियलमध्ये हे दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, मी जो तुम्हाला हा वाला व्हिडिओ दिला आहे हा ॲड केल्याच्या नंतर ह्या व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. वर तीन डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे आणि ह्याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन तुम्हाला कलर डोग हा अशा प्रकारे तुम्हाला हा वाला ॲड करून घ्यायचा असे. अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. हा जो काय ह्याचा हा व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा. अशा प्रकारे आत्ता जो ॲड केलेला व्हिडिओ आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला ह्या ऑप्शनवरती क्लिक करून ह्याला कॉपी लेअर करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटवरती येऊन डबल ह्याच ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दिसून जाईल. हे जो काही आहे ह्याला समोरच्या बीटपर्यंत वाढून घेण्यासाठी हा ऑप्शनला वापरू शकता. अशा प्रकारे वाढून जाईल. अशा प्रकारे वाढल्याच्या नंतर डबल ह्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला डबल इथं पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. तर समोरच्या बीटवरती हा व्हिडिओला वाढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वाढून जाईल. इथं येऊन डबल पेस्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला बीट बाय बीट हे सर्व असे ॲड करून घ्यायचं आहे.
ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचे आणि मी जो काही तुम्हाला हा वाला PNG दिलेला आहे बॉर्डर PNG हा ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दिसून जाईल. ॲड झाल्याच्या नंतर ह्याला शेवटपर्यंत येऊन त्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवल्याच्या नंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. हा बॉर्डर तुमच्या व्हिडिओला ॲड होऊन जाईल. दिसते बॉर्डर, अशा प्रकारे दिसून जाईल. बॉर्डर ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला आता ह्या इथे येऊन जायचं आहे. 8.14 सेकंदाच्या बीटवरती येऊन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन तुम्हाला जो मी हा वाला ब्लॅक दिसत आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन ह्या ऑप्शनमध्ये क्लिक करून ह्याला थोडं मोठं करून घ्यायचं आहे आणि ह्याला थोडं असं खाली सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दिसून जाईल. अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड झाल्याच्या नंतर जवळ तुम्हाला दोन ही PNG add केली तिथे येऊन जायचे 8.14च्या बीटवरती. ते आल्याच्या नंतर प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन तुम्हाला जो मी PNG create करून दिला आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा PNG आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन ह्याला असं खाली खेचून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खाली सेट होऊन जाईल. अशा प्रकारे हा PNG set झाल्याच्या नंतर तुम्हाला ह्याला पण व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व PNG सर्व आपले फोटो ॲड झाल्याच्या नंतर बॅक येऊन जायचे. एकदा बॅक आल्याच्या नंतर जो मी तुम्हाला शेक इफेक्ट प्रिसेट दिलेले आहे अशा प्रकारचे शेक इफेक्ट प्रिसेट आहे ही तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ह्याचा जो सुरुवातीचा जो हे वाला फोटो आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. खाली इफेक्टच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला जो मी हे इफेक्ट दिलेला आहे ह्या ती खाली 3 डॉटवरती क्लिक करून आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट कॉपी होऊन जाईल. अशा प्रकारे कॉपी झाल्याच्या नंतर तुम्हाला बॅक येऊन आपल्या जो व्हिडिओ एडिट चालू आहे त्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जो काही तुम्हाला हा वाला वरचा फोटो आहे या ग्रुपलाच तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. अशा प्रकारे ग्रुपला फोटो पेस्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर आता हाच इफेक्ट तुम्हाला समोरच्या ग्रुपला पण ह्यालाच पेस्ट करून द्यायचा आहे. तर ह्या ग्रुपला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे दोन्ही ग्रुपला पेस्ट झाल्याच्या नंतर जो काही तुमचे फोटो आहे त्या फोटोला पेस्ट करायचे आहे. तर तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर मी जो काही तुम्हाला दुसरे इफेक्ट दिलेले आहेत त्याच्यामधला 2 नंबरचा इफेक्ट जो आहे हा वाला, हा तुम्हाला इथे इफेक्टमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचा आहे. 3 डॉटच्या ऑप्शनमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी झाल्याच्या नंतर व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर ह्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर हा जो काय असा इफेक्ट आहे हा तुम्हाला दिसून जाईल. अशा प्रकारे हा इफेक्ट फक्त एकाच फोटोला द्यायचा आहे. तर बॅक येऊन आपल्या शेक इफेक्टमध्ये जाऊन जो काही 3 नंबरचा इफेक्ट आहे तर 3 नंबरच्या फोटोवरती येऊन हा वाला इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर बॅक येऊन तुम्हाला तुमच्या फोटो प्रोजेक्टमध्ये येऊन जायचे आहे. बीटमार्कच्या आल्याच्या नंतर तर मित्रांनो इथपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेले आहेत. त्याच्या समोरच्या फोटोला हा जो फोटो आहे ह्याला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट होऊन जाईल. तर हा इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर थोडा लॅग मारत आहे, अशा प्रकारे दिसून जाईल. तर आता हाच इफेक्ट ह्या फोटोला जो आपण पेस्ट केलेला जो इफेक्ट आहे हा शेवटच्या फोटोला पण पेस्ट करून घ्यायचा आहे. हा जो काही शेवटचा फोटो आहे ना ह्याला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट होऊन जाईल. तर मित्रांनो आता बॅक येऊन जायचं आहे आणि जो काही आपला लास्ट इफेक्ट राहिलेला असेल इफेक्ट्स मधला हा जो काही लास्ट इफेक्ट राहिलेला आहे तो इफेक्ट फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन हा 3 डॉटच्या ऑप्शनमध्ये जाऊन हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर तुमच्या व्हिडिओमध्ये येऊन तुम्हाला जो काही तुमचा लास्ट फोटो राहिला आहे, ज्या फोटोला इफेक्ट द्यायचा राहिला आहे ह्या फोटोला लास्ट 2 नंबरच्या फोटोला येऊन हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो सर्व इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमचा स्टेटस क्रिएट होऊन जाईल. तर मित्रांनो एकदा पाहू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे
माग माग तुझ्या दिसभर खुळ्यागत पळतया, गर गर फिर डोक्यावर रे पडलया.
आपला स्टेटस पूर्ण क्रिएट झालेला आहे. आता हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरील ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक करून हा स्टेटस तुम्हाला 1080 पिक्सलमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारची नवीन एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या.